संगीता वानखेडे दारूच्या नशेत व्हिडिओ व्हायरल असं कॅप्शन टाकून अं, सागर कोलटे दादानं व्हिडिओ टाकला होता. त्यावर मी एक व्हिडिओ बनवला की बाबा सागर दादा किंवा कोलटे दादा तो व्हिडिओ डिलीट करा प्लीज, दादा व्हिडिओ डिलीट करा म्हणून मी व्हिडिओ टाकला. त्यामुळं मला त्या व्हिडिओखाली भरपूर अशा काही कमेंट आल्या, तुम्ही सेटल झालेत, तुम्ही फ्रेंड आहेत म्हणजे वगैरे वगैरे, तुम्ही तिची साईट का घेताय ना. मी सेटल झालेली आहे, कारण आहे कोणती, आहे कोण ना, मंत्री, आमदार, खासदार कुणीही नाही. लोक ओळखायला केव्हापासून लागले? जेव्हापासून जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लागले तेव्हापासून. तिनं मला सेटल करावं किंवा मी तिला सेटल व्हावं ह्याच्यासाठी नाही मी तो व्हिडिओ बोलला किंवा तिची साईट नाही घेतलेली. मी एक स्त्री तत्वाची साईट घेतली, एका स्त्रीची साईट घेतली, एका बाईची साईट घेतली, एका आईची साईट घेतली. सेटल नाही झालेली. तर एका दादानं, बरोबर आहे दादा तुझं. पहिलं तर मी खरंच जी माझे सबस्क्राईब म्हणा किंवा ज्यांना माझे व्हिडिओ आवडत होते किंवा जी लोक माझ्या आवर्जून व्हिडिओ बघत येत होते त्यांच्या कुठंतरी मनं दुखवले. त्यांना वाटलं मी बदलले, मी सेटल झाले किंवा मी तिची साईट घेऊन का बोलायले इतके दिवस, तर मी असं बोलत होते. तर मी साईट वगैरे नाही घेतलेली, त्यासाठी मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते. पण मी एक स्त्रीत्वाची साईट घेतली, एका आईची साईट घेतली, एका बाईची साईट घेतली आणि मी त्यामध्ये असं बोलले होते की तिच्या शेजारी काय कुठं बाटल्या वगैरे दिसत नाही, तिनं आयुष्यात संघर्ष केला म्हणून तो तसं गाणं म्हटली असेल तिनं. त्यावर एका दादानं मला कमेंट केली की ताई मग जरांगे पाटलांच्या गोधडीमध्ये कधी कुणाला काजू बदाम दिसले होते? तिला दिसले होते का काजू बदाम? तरी पण तिनं जरांगे पाटलांवर आरोप केलेच. मग आम्ही असंच करणार, आम्ही असंच बोलणार, काहीच हरकत नाही, शेवटी तुमची मर्जी आहे. पण एक बाई म्हणून मी तिच्याकडं बघते, एक बाईच्या नजरेतून. आणि बाईची इज्जत परत एकदा सांगते, काचाच्या भांड्यासारखी असती. एकदा जर का काचाचं भांडं फुटलं तर त्याला जोडता येत नाही, तसं बाईचं असतं. एकदा का इज्जत गेली तर ती इज्जत परत मिळवता येत नाही. म्हणून मी एक बाई म्हणून कोलटे सागर दादाला म्हटलं की बाबा दादा तो व्हिडिओ डिलीट कर. कारण कसं आहे की बाबा शेवटी आपण महाराष्ट्रात राहणारे संस्कारी किंवा संस्कारात राहणारे महिला आहेत आणि त्या महिलांची जर असं म्हणजे ह्या प्रकारे व्हिडिओ लोकांनी बघितले तर ते लोकांच्या नजरेतून कुठंतरी उतरतील. आता कसं आहे, मला एक सांगू का तुम्हाला, कुत्रं आपल्याला चावलं म्हणून आपण कुत्र्याला चावायचं ही किती पत योग्य आहे? तिनं तशी वागती, तिनं जरांगे पाटलांवर नको नको ते आरोप करती म्हणून तिच्यावर पण आपण दारू पिती हे आरोप करणं बरोबर आहे का? नाही. आता तिनं माझ्या चारित्र्यावर आरोप केले ते डायरेक्ट. तिनं डायरेक्ट काय सांगितलं होतं की हिचे असे असे लपडे पकडले म्हणून काढलं. आता मी त्या गोष्टी बोलू शकत होते परत तिच्यावर, मी पण बोलू शकत होते, पण मी त्या गोष्टी नाही बोलले. तिनं शिवीगाळ केली, मी शिवीगाळीला शिवीगाळ दिली, पण मी तिच्या चारित्र्यावर आरोप नाही केले.
का तर तेवढी अक्कल आहे मला की एखाद्या बाईच्या चारित्र्यावर आपण नाही आरोप केले पाहिजे. मग मला सांगा, मी जर तिनं माझ्या चारित्र्यावर आरोप केले म्हणून मी बी जर तिच्या चारित्र्यावर आरोप केले तर माझ्यात आणि तिच्यात काय फरक राहिला? आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहणारे अठरा पगड जातीला सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलेलं आहे आणि त्या स्वराज्यात राहणारे आपण आहेत. स्त्रियांचा आदर करणे, बंधुत्व जपणे हे आपलं काम आहे. भलेही ती करत नसेल, भलेही ती इज्जत काढत असेल, भले तिनं भरपूर जरांगे पाटलांवर आरोप केले, भरपूर नको नको ते जरांगे पाटलांना बोलली, आणि आत्ता पण माझा तिच्याशी पर्सनल वाद नाही, माझी तिच्याशी मैत्री नाही, माझी तिच्याशी ओळख नाही. तरी पण आत्ता जे तुम्ही मला कमेंटमध्ये बोलायलेत, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. आत्ता तुम्ही मला कमेंटमध्ये बोलायलेत, सेटल झाले काही दिवसाखाली ती बोलली तुम्हाला, तुम्ही तिला बोललेत, आता तुम्ही सेटल झाले का, असं का तसं का? तर दादांनो, आज मी तुम्हाला विचारते, मी आत्ताही तिनं जरांगे पाटलांवर जर काय वाईट बोलली तर मी तिला स्पष्टपणे सांगते, उत्तर मी देणार. पण मी एक लेडीज असून मी तिला उत्तरं देते, एक लेडीज असून मी तिच्याशी संघर्ष घेतला का तर मला सहन नाही झालं ती जरांगे पाटलांवर वाईट बोलती. मग तिनं माझ्यावर चोरीचे आरोप लावले, घाणेरडे नको नको ती बोलली, माझ्या आईला बापाला सगळ्याला अगदी नीच भाषेत बोलली, अगदी घाण शब्दात बोलली. कुठं होते तुम्ही? तुम्ही चेह तुमचे अकाउंट आहेत यूट्यूबला सगळेचे, तुम्ही चेहरा दाखवून जरी नाही बोललेत तरी वॉइस करून पण समजा जरांगे पाटलांना तिनं वाईट बोलती तर तुमच्या वॉइसमध्ये जरांगे पाटलांचा फोटो ठेवून तुम्ही व्हिडिओ सोडू शकत होते. म्हणजे हे असं होतंय, आपण एखाद्याशी संघर्ष करायला तयार झालो आणि तिथं कुठंतरी आपण न्यायाची बाजू मांडायला गेलो तर जे आपलं कौतुक करणारे असतात तेच आपल्या विरोधात उभा राहतात डायरेक्ट. तुम्ही त्याच्यावर विचार नाही करत की बाबा हे असं का बोलले असतील, विचार केला का तुम्ही? इतके दिवस तुम्ही वाह वाह करणारे, लगेच मी एक व्हिडिओ की बाबा एक बाई आहे म्हणून तिला वाईट बोलू नका म्हणलं की तुम्ही लगेच मला कमेंटमध्ये तुम्ही सेटल झाले असं झाले बोलायला लागले. मग तुम्ही जरांगे पाटलांचे एवढे चाहते आहेत ना, का तुम्ही एखादा व्हिडिओ युट्यूबला नाही टाकला की ही बाई असं बोलती, तिला त्या त्या बाईविषयी की तुम्ही अजिबात जरांगे पाटलांना असं बोलायचं नाही, आम्ही समर्थक आहेत किंवा जरांगे पाटील चुकीचे नाहीत, का नाही टाकला? आज तुम्हाला विचारते, तुम्हाला म्हणजे खास करून जे तुम्ही सेटल झाले किंवा तुम्ही बेस्ट फ्रेंड आहेत किंवा वगैरे वगैरे बोलणारे लोक किंवा त्याच्यातच एक जणानं ती तुमचं कौतुक करते, आम्ही काय करायचं, मग तुम्ही त काय तुम्ही तिचं कौतुक करताय, काही दिवस असं बोललेत का, आम्ही काय करायचं? तुम्ही काय करायचं म्हणणाऱ्यालाच विचारते, तुम्ही जरांगे पाटलांचे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, मग इतके दिवस नको त्या घाण शब्दात तिनं जरांगे पाटलांना बोलत होती, हे मला सहन नाही झालं. खूप दिवस मी व्हिडिओ पाहिले पण शेवटी निर्णय घेतला, काही हरकत नाही म्हणलं, तिनं मला काय बोलायचंय ती बोलू देत, पण आता बस झालं. आता मी तिला हे प्रश्नाला तिच्या उत्तर देणार. तिनं पाटलांवर बोलली तर मी पण तिच्यावर बोलणार. तिनं मला पोलीस केसच्या धमक्या दिल्या, तिनं माझ्या आई वडिलांपासून घाणघाण बोलली, रेडे घोडे लावले, सगळं काही तिनं केलं. नको त्या शब्दात माझ्यावर तिनं व्हिडिओ बनवून टाकले. काय केलं तुम्ही त्यावेळेला? आणि आत्ता पण मी काय तिची म्हणजे तिच्या समर्थनार्थ व्हिडिओ नाही बनवलेला, स्त्री तत्व सांभाळण्यासाठी मी व्हिडिओ बनवला होता की एक स्त्री या नात्यानं असा व्हिडिओ नका टाकू. माझा कायम विरोध असणार आहे तिनं जरांगे पाटलांविषयी बोललेस. जोपर्यंत जरांगे पाटील चुकीचे आहेत हे सिद्ध होत नाही किंवा ती सिद्ध करून दाखवत नाही तोपर्यंत मी जरांगे पाटलांची बाजू मांडणार, कारण मी कट्टर मराठा आहे. मला जे चुकीचं दिसतंय ती बोलणार. आता आज तिनं कधीचा तरी जुना व्हिडिओ दोन तासापूर्वी टाकला आणि तिथं लिहिलं की जरांगेच्या टोळीने, म्हणजे ती बाई सुधारणारीतली नाही हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. ती बाई सुधारणारीतली नाही हे आपल्याला सगळ्याला, पण आपण एक दोन चान्स तरी दिले पाहिजेत ना. अरे विचार करा, ती बाई काहीतरी काही आत्ता इथं कसं झालंय, जे जरांगे पाटलांचे विरोधक आहेत राजकारणी लोक फक्त, गोरगरीब मराठा समाज जरांगे पाटलांच्या विरोधात जातच नाही, कारण त्यांना माहिती आहे एक मेव गोरगरिबांचा काही वारी कोण असेल तर जरांगे पाटील आहेत. पण जे विरोधातले आहेत तिथं तिच्या खाली जाऊन कशा कमेंट करतात माहिती आहे? त्या लोकांना हे दिसत नाही की बाबा ही बाई किती म्हणजे कुठल्या स्तराला जाते, कुठल्या भाषेत जरांगे पाटलांना बोलती. जरांगे कॅप्शन टाकताना वेगळं टाकायचं, थंबनेल ठेवताना वेगळं ठेवायचं, मधला व्हिडिओ वेगळाच असतो, दिसतं ना त्या लोकांना, तरी सुद्धा लोक तसे बोलतात. मग मी स्वतः निर्णय घेतला, मला काय कुणी तिच्यावर व्हिडिओ बनव म्हणलं नाही, मला काय कुणी पैसे दिले नाही किंवा मी कुठं विकली गेलेली नाही. मला जरांगे पाटील योग्य आहेत वाटतंय. जरांगे पाटील एक नंबर सोनं आहेत मराठ्यांसाठी आणि ती होते आहेत आणि कायम राहणार. डोळे झाकून माझा विश्वास आहे की जरांगे पाटील चुकीचं काही वागले नाहीत, करत नाहीत आणि करणारही नाहीत. आरशासारखं निकळ नेतृत्व असणारे हे पाटील आहेत. आणि जोपर्यंत ती जरांगे पाटलांविषयी बोलणारच आहे, आता जरांगे पाटलांचं उपोषण बंद झाले तर तिनं कधी पंचवीस तारखेचा व्हिडिओ आता टाकलाय, मी त्याच्यावर पण बोललेच की पंचवीस तारखेला, पंचवीस जानेवारीचा, आता फेब्रुवारी संपलाय, तर ह्या बाईला एवढं येड लागलेलं आहे, हिनं झोपीतून दचकून दचकून त्या जरांगे पाटलांच्या नावानं उठती. टाकलाय ना व्हिडिओ त्याच्यावर पण मी. मग तुम्ही एखाद्याच, अरे तुम्ही आपले लोक आहेत ना, तुम्ही आपले लोक आहेत, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की अरे ताई साहेबांनी काहीतरी व्हिडिओ टाकला म्हणजे काहीतरी तथ्य असेल त्याच्या मागं, का टाकला, का नाही कळलं तुम्हाला? तुम्ही लगेच मला की तुम्ही समर्थक झाले का, तुम्ही असं केलं का, तुम्ही हे केलं का, तुम्ही सेटल झाले का, तुम्ही हे का?
अहो तिनं जरांगे पाटलांच्या गोधडीत काजू बदाम आहेत म्हणली म्हणून जरांगे पाटलांच्या गोधडीत होते का? मनी नाही रंग कारे मना दंग. गरजच नाही ना आपल्याला भ्यायची. भुंकू द्या ना, भुंकणारं कुत्रं कधीच चावत नसतं. ते भुंकतं की बाबा आपण असं जगाला दाखवलं आपण भुंकायलो भुंकायलो, कुणीतरी मग तुकडा टाकल. भुंकणारं कुत्रं ही फक्त तुकड्यासाठी भुंकतं बरं का. मग तसं तिला काय भुंकायचंय ती भुंकू दे ना, तुम्ही कशाला म्हणजे हे करताय? आणि मग का तुमच्यात हिंमत नाही का? कशाला भीताय तुम्ही तिला उत्तरं द्यायला? जसं तुम्ही मला कमेंट केली तसं तिला जाऊन करा बरं कमेंट, मग का नाही करत? अरे काय जरा समजून घ्यायचे प्रयत्न तरी करा. मी असं कुठं म्हणले की बाबा संगीता वानखेडे ही चुकीची नाहीच आहे, मुळात बरोबर आहे म्हणलेलीच नाही. एक स्त्री म्हणून करू नका म्हणले, एक स्त्री म्हणून करू नका हेच बोलले मी. आणि मी एक स्त्री आहे, मला माहिती आहे स्त्रीची इज्जत एकदा गेल्यावर काय असते, म्हणून बोलले. आता तिचं मध्ये कुठलं तरी अकाउंट जन्माला आलं काल परवा, म्हणजे अकाउंट नाही समर्थक जन्माला आला. जेव्हा तिनं समर्थकाचं बोलली की दुसऱ्या दिवशी समर्थक जन्माला आला आणि मला नको नको ते समर्थक कमेंट, तो समर्थक कमेंट करायला त्याच्या आधी एक इमोजी ठेवलेल्या चेहऱ्याचं कोण आहे ती कमेंट करत होतं. का तुम्ही त्यांना उत्तरं दिले नाहीत कमेंटमध्येच? का नाही बोलले? तुम्हाला लाज वाटतात का असं घाण बोलायला म्हणून? नाही बोलले ना. आज मी तिला तशा नका व्हिडिओ बनवू, व्हिडिओ डिलीट करा म्हणलं की लगेच तुम्ही बोलायला लागले. आहे का ही योग्य? फक्त इतकं सांगा, ही योग्य आहे का?